नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या एक सिरीज सुरू आहे. महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसचा जो लास्ट इयरचा कट ऑफ किती होता कॅटेगरीनुसार, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आजचा जो कॉलेज आहे ते म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग. 100 सीटने उपलब्ध असणाऱ्या ह्या कॉलेजचा कोड 1153 एवढा असून याची स्थापना 2021 साली झालेली आहे. 1,57,100 एवढी या ठिकाणची फीज आहे ओपन कॅटेगरीसाठी. ती आपण पाहायला गेलं तर EWS, SEBC आणि OBC कॅटेगरीसाठी मेल कॅन्डिडेटसाठी आपल्याला 50% फीज होते आणि NT, BC, D आणि VJ आणि बाकी सर्व 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र 10% एवढी फीज होते. SC आणि STसाठी आपल्याला या ठिकाणी फक्त 2% फीज भरावी लागत असते. आपण कॅटेगरीनुसार तिन्ही राऊंडचा कट ऑफ 2024मध्ये किती होता हे आपण पाहूया. ओपन कॅटेगरीनुसार राऊंड 1चा कट ऑफ जो आहे तो 651, 651 आणि 649 राऊंड 3मधला कट ऑफ आहे. ओपन कॅटेगरीचा 2221 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग हे मिळालेलं आहे. EWS या कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये 623, दुसऱ्या राऊंडमध्ये 621 आणि परत तिसऱ्या राऊंडमध्ये 622 असा कट ऑफ राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये तेच पाहायला गेलं तर 626, 621 आणि तशाच पद्धतीनं 622 मार्काला EWS कॅन्डिडेटला हे गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. OBC कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये 641, दुसऱ्या राऊंडमध्ये सेम 641 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र 638 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये 641, 636 आणि रिस्पेक्टिव्हली तिसऱ्या राऊंडमध्ये 634 अशा प्रकारचा OBCचा कट ऑफ राहिलेला आहे. पुढचं जे कॅटेगरी आहे ते आपण SEBC, ज्याला आपण मराठा आरक्षण म्हणू, राऊंड 1, 2, 3नुसार 640, 638 आणि 635 असा कट ऑफ राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये 641, 636 आणि 634 अशा प्रकारचा कट ऑफ असलेला आहे. VJ कॅन्डिडेटसाठी पहिल्या राऊंडमध्ये 614 मार्क्सला कॉलेज हे मिळालेलं असून त्याचा जो SML आहे तो SML 5358 एवढा आहे. त्याचबरोबर VJ कॅन्डिडेटचा फिमेल कॅन्डिडेटला मात्र 598 एवढे मार्क्स असून 7134 एवढ्या SMLला हे कॉलेज मिळालेलं आहे. NTB कॅटेगरीचा जनरल कॅन्डिडेटचा कट ऑफ हा 593 असून फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 578 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. NTC कॅटेगरीसाठी 630 आणि फिमेलसाठी वुमनसाठी हा जो कट ऑफ आहे तो 622 एवढा राहिलेला आहे. NTD कॅटेगरीसाठी राऊंड 1, 2, 3मध्ये 640, 644 आणि 635 जनरल कॅन्डिडेटसाठी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 643 आणि सेकंड राऊंडमध्ये 637 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे.
SC कॅटेगरीसाठी आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी 563, दुसऱ्या राऊंडमध्ये 557 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा 557, परंतु या ठिकाणी मात्र SMLमध्ये फरक आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी 565, 562 आणि राऊंड 3मध्ये मात्र 572 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. ST कॅटेगरीसाठी आपण जनरल विद्यार्थ्यांसाठी 437, दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा 437 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 435 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 23,039 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र राऊंड 1मध्ये 440 आणि राऊंड 2मध्ये 446 असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. ऑल इंडियामध्ये 15%मध्ये जर पाहायला गेलं तर ओपनमध्ये 658 कट ऑफ आहे, OBCमध्ये मात्र 657 कट ऑफ आहे, EWSसाठी 655 आहे आणि SCसाठी मात्र या ठिकाणी 572, ST कॅटेगरीसाठी 550 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. डिफेन्स 1, 2 आणि 3मध्ये रिस्पेक्टिव्हली 616, 623 आणि या ठिकाणी आपल्याला 587 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. डिफेन्स 3साठी मात्र 600 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यालासुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. आज आपण महाराष्ट्र राज्यामधील सर्वात महत्त्वाचं 2021 साली स्थापना झालेलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग या ठिकाणचा कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर आपण पाहिलेलं आहे. कदाचित या व्हिडिओमध्ये दिलेला जो SML आहे तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. मार्क्स 2024मध्ये खूप हायर साईडनं मिळालेले आहेत, त्यामुळं कट ऑफ थोडासा हायर साईडनं पडतो आहे. ह्याच्यापेक्षा 30 किंवा 40 मार्क कमी जरी पडले असतील तरीसुद्धा हे कॉलेज तुम्हाला मिळायला हरकत नाही. त्यापेक्षा तुमचा SML जो आहे तो तेवढा SML जर तुमचा आला तर हे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं आहे. अशाच प्रकारचं एकंदरीत आपण विचार करू शकतो. वास्तविक सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांसाठी आपलं एक ॲडमिशन गायडन्स बुकलेट आहे. हे बुकलेट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देतो आहे. ह्याच्यामध्ये MBBS, BMS, BDS, BHMS, BUMS, physiotherapy, nursing, BVSc या संदर्भातलं डिटेल सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा आम्ही जो प्रयत्न केलेला आहे, हा प्रयत्न तुमच्यासाठी एक हँडबुकच्या स्वरूपामध्ये दिलेला आहे. हे जर तुम्हाला बुकलेट घ्यायचं असेल तर आपल्याला 400 रुपये आम्ही दिलेल्या नंबरवरती जर पाठवून दिलं तर तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये घरपोच हे बुकलेट आणि तुमचा काउन्सिलिंगमधला मार्ग सोपा होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येण्यासाठीसुद्धा तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.